डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाने बुधवारपर्यंत बारा अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर केले. बी ए, बी कॉम निकाल एक जूनला जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती विद्यापीठाच्या जनसंपर्क विभागाने दिली आहे.
मार्च एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या B S C bio informatics data science, B F automobile technology या अभ्यासक्रमांचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. बी ए व बी कॉम अभ्यासक्रमाचा निकाल एक जूनला घोषित करण्यात येईल. तसेच बी एस सी सर्व पदव्युत्तर अभ्यासक्रमांचे निकाल वेळेत लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती परीक्षा संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी दिली. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी पाच ते पंचवीस या दरम्यान केंद्र शासनाच्या समर्थ पोर्टलद्वारे ऑनलाईन नोंदणी होत असल्याचं युनिकचे संचालक डॉक्टर प्रवीण यन्नावार यांनी सांगितले. विद्यापीठातील पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या सी ई टीसाठी पं पंधरा ते पंचवीस मे दरम्यान ऑनलाईन नोंदणी करता येईल. या नोंदणीसाठी पदवीच्या शेवटच्या वर्षात बसलेला विद्यार्थी पात्र असणार असल्याचं समिती अध्यक्ष कॅप्टन डॉक्टर सुरेश गायकवाड यांनी यावेळी सांगितलं आहे.